मुस्लिम धर्मियांचा Moharram उत्सव सुरू झाला असून हा उत्सव 17 जुलैपर्यंत रीतिरिवाजाप्रमाणे साजरा करण्यासाठी परवानगी मिळावी याकरिता ahmednagarमधील बारा इमाम कोठला ट्रस्ट यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. मुस्लिम धर्मियांच्या Moharram उत्सवाला सुरुवात झाली असून यानिमित्त 17 जुलैपर्यंत रीतिरिवाजाप्रमाणे हा उत्सव साजरा करण्याकरिता परवानगी मिळावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की दर्गा हजरत पीर बारा इमाम ट्रस्ट कोठला 7 जुलै 2024 ते 17 जुलै 2024 पर्यंत Moharram उत्सव साजरा करण्यात येणार असून यावर्षी देखील आम्हाला त्यासाठी परवानगी मिळावी. आम्ही प्रशासनाला नेहमीच सहकार्य करत आलोय आणि आज देखील सहकार्य करण्यास तयार आहोत, तरी आम्हाला यंदाचा Moharram उत्सव पार पाडण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. तसेच निवेदनात म्हटलंय, दर्गा हजरत पीर बारा इमाम ट्रस्ट कोठला ही संस्था वक्फ अधिनियम 1995 कलम 13 अन्वये नोंदणीकृत संस्था असून या संस्थेची नोंद आणि वक्फ अधिनियम 1995च्या कलम 37 अन्वये अभिलेखात घेण्यात आली आहे. संबंधित वक्फ संस्था सुरुवातीला धर्मदाय आयुक्त यांच्याकडे नोंदणीकृत झाली होती आणि आहे. या संस्थेची सहधर्मदाय आयुक्त पुणे यांनी 1981 साली घटना मंजूर केली होती आणि आहे. संबंधित संस्थेचं कामकाज आजपर्यंत घटनेनुसारच चालू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सय्यद वहीद अली, हमीद अली हे मुजावर म्हणून उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार काम पाहत होते आणि त्यानंतर त्यांची मुलं वंश परंपरागत काम पाहत आहेत आणि न्यासाची देखील देखभाल पाहत आहेत. न्यासाचं कामकाज घटनेनुसार सन 2020 पर्यंत न्यासाचे विश्वस्त म्हणून सय्यद बडेसाब पापामिया जहागीरदार आणि त्यानंतर सय्यद दस्तगीर बडेसाब जहागीरदार आणि इतर हे घटनेप्रमाणे पाहत होते. त्यानंतर दस्तगीर बडेसाब जहागीरदार आणि इतर यांनी maharashtra राज्य वक्फ मंडळ औरंगाबाद यांच्याकडे वक्फ अधिनियम अन्वये बदल अर्ज दाखल केला होता. तसेच सय्यद इलियास इसामुद्दीन यांनी देखील बदल अर्ज दाखल केला होता. या अर्जाच्या चौकशीअंती सय्यद बडेसाब पापामिया जहागीरदार यांचा समावेश असल्याने त्यांचा अर्ज मुख्य कार्यकारी अधिकारी maharashtra राज्य वक्फ मंडळ औरंगाबाद यांनी तसा आदेश पारित केलेला होता आणि आहे. परंतु सय्यद इलियास इसामुद्दीन यांचा न्यासाशी काही संबंध नसताना संबंधित अर्जदाराचे मंजूर झालेले बदल अर्जास आव्हान केलं होतं. मुख्य अधिकारी वक्फ मंडळ औरंगाबाद यांनी सय्यद इलियास इसामुद्दीन यांचे ते धर्मदाय आयुक्त यांनी मंजूर केलेल्या योजनेमध्ये विश्वस्त म्हणून नाव नसल्याने त्यांचा अर्ज रद्द करण्यात आला होता. संबंधित प्रकरणी उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे CRA दाखल असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
संबंधित इसम सय्यद इलियास इसामुद्दीन हे नेहमीच न्यासाच्या घटनेविरुद्ध सुरुवातीपासूनच काम करत आले आणि न्यासाचं कामकाजात हरकत अडथळा उपस्थित करत होते आणि आज देखील करतायत. संबंधित इसमांनी त्यांचे वक्फ संस्थेमध्ये असलेले हक्क, अधिकार, हितसंबंध वेगवेगळ्या न्यायालयात दावे मागितले होते, मात्र प्रत्येक वेळी त्यांचे दावे कोर्टाने नाकारले. संबंधित इसम नंगट प्रवृत्तीचे असून त्यांचा मोठा जमाव आहे. त्यांच्यामुळे होणाऱ्या उत्सवाच्या कार्यक्रमात शांतता भंग होऊन गालबोट लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे इसम प्रशासनाची दिशाभूल करून खोटीनाटी माहिती देत सर्वांचीच दिशाभूल करतायत, तरी त्यांना Moharram उत्सव साजरी करण्याबाबत आणि देखभाल करण्याबाबत परवानगी देण्यात येऊ नये. आम्ही दरवर्षी मुजावर यांच्या साह्याने Moharram उत्सव घटनेप्रमाणे साजरा करत देखभाल करीत आहोत. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला परवानगी द्यावी. आम्ही प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार आहोत, असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी दस्तगीर बडेसाब सय्यद, शकूर शेख, सय्यद जुबेर हुंडेकरी, सय्यद निसार बडेसाब, नजीर जीजी खान, सय्यद रफा वहीद अली मुजावर, साजिद सय्यद, खालिद सय्यद आदी उपस्थित होते.
ट्रस्टी सैयद दस्तगीर बड़े साहब, आज साहब को अभी मिल के आया हूँ मैं बारे में, कोर्ट के बारे में. हमारा कुछ ऐसा बात नहीं थी. हमारा हाई कोर्ट के अंदर वाद चालू है. हमारे सामने जो है पार्टी वाला, हमारे हाई कोर्ट से जो निकाल होगा हम उसको मंजूर है. ये धन्यवाद.
प्रतिनिधी अकीज सय्यद, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.